दोन हजार पंचवीस सालातील दिवाळी स्पेशल ही पहिली रेसिपी आहे. अगदी खारीपेक्षा भारी झालेली आहे. दोन हजार पंचवीस सालातील दिवाळीतील पहिली रेसिपी दिवाळी स्पेशल चिरोटे अतिशय सुंदर. बघा पापुद्रे बघा किती छान पडलेत. दिवाळी स्पेशल चिरोट्याची रेसिपी शेअर करते. त्यासाठी छोटीशी लाइटिंग, दिवे असे लावून घेतले, छान फुलांचं तोरण असं. सुरुवातीला इथे मी छोटीशी पूजा करून घेतली आहे. हे बघा. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. दोन हजार पंचवीस सालची दिवाळी येते आता, त्यासाठी दिवाळी स्पेशल चिरोट्याची रेसिपी शेअर करते. दिवाळी असल्यामुळे ही छोटीशी लाइटिंग केलेली आहे, हे असे दिवे लावलेले आहेत, पण गॅस ऑन केल्यानंतर हे सर्व दिवे काढून ठेवणार आहे. गॅस चालू असताना दिवे लावायचे नाहीत. दोन कपाची चिरोटे करणार ते बघा. दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून रवा आधी अर्धा तास भिजत घातलेला आहे. चिमूटभर मीठ घेतलंय. रेसिपीला सुरुवात करते. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी सर्व दिवे बाजूला मी काढून ठेवलेले आहेत. एक चमचा बारीक रवा घेतलाय, तो पाणी घालून भिजत ठेवते. एक टेबलस्पून रवा घातलाय, यात थोडंसं पाणी घातलंय आणि आणखीन एक टेबलस्पून रवा घालते. दोन टेबलस्पून रवा घालायचा आहे आणि यामध्ये पाणी घालून रवा भिजवायचा आहे. थोडंसं रव्याच्या वरती पाणी ठेवायचं आहे. रवा छान भिजू देणार आहे. चार चमचे साजूक तूप घेते आणि कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. वितळवलेलं तूप घ्यायचं आहे.
चार चमचे साजूक तूप छान कडकडीत गरम करून घेते. दोन टेबलस्पून बारीक रवा पाण्यात भिजत घातला होता, आधी तो परातीमध्ये ओतून घेते आणि हा असा मॅश करून घेते. पाण्यात का भिजत घातलाय तर लवकर मुरतो म्हणून, नाहीतर मग मुरायला वेळ लागतो. हाताने पण आपण करू शकतो. छान भिजला गेला त्यामुळे छान एकजीव झालाय. यामध्ये दोन कप मैदा चाळून घ्यायचा आहे, तो घातले. मैदा चाळून घेतला आहे. थोडंसं मीठ घालते, मिक्स करून घेते. चार चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलंय, हे घालते. छान खुसखुशीत होतात चिरोटे. लगेच हात नाही घालायचा, चमच्याने एकसारखं करून घ्यायचं आहे. साजूक तूप सर्व मैदा आणि रव्याला लागलं गेलं पाहिजे. कोमट झाले का बघायचं आहे. कोमट झालेलं आहे. तूप सर्व मैदा आणि रव्याला चोळून घेत. गरम करून थंड केलेलं दूध आहे. थोडं थोडं करून दूध घालून मळायचं आहे आणि घट्ट मळायचं आहे. घट्टच मळायचं आहे कारण रवा आधी मी भिजवून घेतला होता, त्यामुळे तो ऑलरेडी फुललेला आहे रवा. लागेल तसं दूध वापरून मळते. पाण्यामध्येही आपण मळू शकता. छान मळून मळून घेते.
हे बघा, घट्टच पीठ मळायचं आहे. पीठ झाकून ठेवते. हे वीस मिनटं झाकून ठेवणार आहे. साठा तयार करून घेते. तीन टेबलस्पून cornflower घेतलाय, साजूक तूप घेते. जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. इथे आधी सुरुवातीला दोन टेबलस्पून घालते, नंतर आवश्यकतेनुसार घेणार आहे तूप. आणखीन लागणार आहे. छान फेटून एकजीव करून घेते. हे बघा, एवढी कन्सिस्टन्सी हवी आहे. जास्त सैलसर पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. साठा आपला जेवढे आपलं पीठ मळले त्यानुसार आपण घ्यायचं आहे. कमी पडला तर पुन्हा करू शकतो. वीस मिनटं होऊन गेली आहेत. पीठ छान मुरलं आहे. पुन्हा एकसारखं छान मळून घेते किंवा आपण कुटून घेऊ शकतो किंवा मिक्सरला काढून घेऊ शकतो. हे मी मिक्सरला काढून घेते. हे बघा, छान मळलं गेलं आहे. आता याचे दोन भाग करते आणि आता याचा रोल करून घेते. आधी एकाच गोळ्याचा रोल करून घेणार आहे. हा गोळा झाकून ठेवते. रोल करून घेतलाय. गोळे कट करून घेते. शेवटचं थोडंसं काढून घेते. सहा गोळे करून घेतले. याच्या पोळ्या लाटून घेणार आहे पातळ. पाच सहा कमीत कमी तीन करू शकतो आपण. हलकीशी सुरुवातीलाच गोळी मैद्यामध्ये घोळून घेणार आहे आणि आता याची पातळ पोळी लाटून घेते.
एवढी पातळ लाटून घेतली आहे. जेवढी पातळ लाटू तेवढे चिरोटे अतिशय खुसखुशीत कुरकुरीत होतात. दुसरी पोळी लाटून घेते. सर्व पोळ्या लाटून घेतल्या. आता याला साठा लावून घेते. मैदा लावून घेते खाली, कारण रोल करताना पोळी चिकटू नये म्हणून हलकासा मैदा लावून घेते. हा साठा पुन्हा एकसारखा करून घेते. हातानेच लावायला सोपं पडतं. सर्व कडेपर्यंत साठा लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी साठा लावलाय. यावर दुसरी पोळी घालतीये. पातळ लावायचा आहे, जास्त नाही लावायचा. आता ही तिसरी पोळी, ही चौथी पोळी, ही पाचवी पोळी. पाच पोळ्या झाल्यानंतर हलकंसं लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे साठा सगळीकडे सारखा लागला जातो. आता ही शेवटची पोळी घालायची आहे.
आता ही शेवटची पोळी आपण कितीही करू शकता, चार पाच तीन, पण कमीत कमी तीन असली पाहिजे. आता याला हलकासा आधी फिरवून घेते आणि मग पुन्हा यावर साठा लावून घेते. पातळ थर लावायचा आहे. रोल करण्यापूर्वी एकीकडे तेल गरम करायला ठेवले. तेल किंवा तूप आपल्याला जे आवडेल ते आपण करू शकता. आणि आता हा रोल अगदी घट्ट दाबून असा करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा शिल्लक राहता कामा नये. हे बघा, खाली हलकासा मैदा लावल्यामुळे पोळी चिकटत नाहीये. अगदी घट्ट असं दाबून रोल करायचा आहे. हे बघा, आता याचे गोळे कट करून घेते. कडेचा थोडासा भाग काढून घेते. बघा किती छान पदर सुटले. आता काय करायचं आहे, हे हलकंसं असं प्रेस करायचं आहे, हलकंसं. हे बघा, सर्व गोळे प्रेस करून घेतलेत. आता काय करायचं आहे, याला हलकंसं लाटायचं आहे. हे बघा, अगदी असं. हे एक आणि असं दोन. अगदी जर असं एकीकडे जाडसर वाटलं तर थोडंसं पुन्हा असं करायचं. हे बघा, सर्व गोळे लाटून घेतले. एकीकडे तेल पण गरम झालंय. एक छोटी गोळी तेलात टाकून बघते. तेल छान तापलेलं आहे. अगदी कडकडीत करायचं नाही, मीडियम टू स्लो किंवा स्लो फ्लेमवरच तळायचं आहे. काढून घेते ही. हे बघा, चिरोटे तळायला सोडते. वाव, सुरुवातीला एकच तळते कारण तेलाचं टेम्परेचर बॅलन्स व्हायला पाहिजे म्हणून. हलकंसं तेल उडवायचं म्हणजे हे पदर सुटतात छान. हे बघा, छान हलकीशी बदामी रंगावर तळायची, अगदी पांढरी शुभ्र पण नाही काढायची कारण मग आतले पदर कच्चे राहू शकतात. हे बघा, इथे मी एक एकच तळून घेते. हे बघा, छान तळल्या गेलं. हलका बदामी रंग काढायचा आहे. तेल निथळून घ्यायचं आहे. हे चिरोटे कोमट असतानाच यावर पिठी साखर घालायची आहे. ही घरी दळलेली आहे आणि चाळून घेतलेली आहे. हाताने घालू शकता किंवा चाळणीने पण आपण घालू शकतो. हे बघा, दोन्ही बाजूला हवं असेल तर आपण दोन्ही बाजूला पण घालू शकतो. हे बघा, या साईडला पण आपण घालू शकतो.
त्यामुळे साखर छान बसते आणि चव अप्रतिम लागते. यावरती साखर घालायची. जास्त गोड आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घालायची. दुसऱ्या बाजूला पण मी घालते. बघा खूप सुंदर झाले चिरोटे. बघा किती छान लहर सुटले. फार सावकाशीने तळायला लागतात. आणि हे आपण पाकात पण करू शकतो. तेलातनं काढल्यानंतर एखाद्या मिनिटांनी आपण पाकात पण घालू शकतो. पण हे पिठी साखर घातलेली केव्हाही चांगली, म्हणजे जास्त जर गोड आवडत नसेल तर आपल्याला कमी साखर घालता येईल आणि गोड आवडत असेल तर आपण साखर जास्त घालू शकतो. हे एकाच गोळ्याचे एवढे झालेले आहे, दुसऱ्या गोळ्याचे करून घेते. आपल्याला दिवाळी स्पेशल खुसखुशीत कुरकुरीत चिरोट्यांची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत राहा. Thank you. Diwali special chirote.